आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात मोठ्या औद्योगिक वसाहतींच्या ठिकाणी इंडस्ट्रीयल टाउनशिप उभारण्यात याव्यात, यात संपूर्ण नागरी सुविधा देण्यात याव्यात, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत घेतलेल्या बैठकीत दिले. उद्योगाच्या आजूबाजूलाच निवासाची सुविधा मिळाल्यास कामगारांची क्षमता वाढेल. इंग्रजी माध्यमांमध्ये पाल्यांना शिकविण्याचा कल पालकांचा असल्यानं नागपूर मनपानं 2026-27 या शैक्षणिक वर्षापासून शहरात इंग्रजी माध्यमांच्या नवीन 7 शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला. FSMPT model या तत्वावर मनपाच्या बंद पडलेल्या शाळेत झोपडपट्टी तसंच गरीब मुलांना इंग्रजी शिक्षणाची संधी मिळणार आहे. या शाळा स्वयंसेवी संस्था आणि मनपाच्या संयुक्त विद्यमानं संचालित केल्या जाणार आहेत. येत्या नवरात्र उत्सवानिमित्त प्रवाशांच्या सोयीसाठी डोंगरगड आणि गोंदियापर्यंत विशेष प्रवासी गाड्या चालविण्यात येणार आहे. अतिरिक्त तिकीट काउंटर, मोबाईल युनिट्स आणि मदत केंद्र अमृत स्टेशन अंतर्गत 15 स्टेशन विकसित केले जात असल्याची माहिती दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूरचे प्रबंधक दीपक कुमार गुप्ता यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली. नागपुरात मेघगर्जनेसह शहरात जोरदार पाऊस सुरू असून रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झाले आहे. शहराच्या खोलगट भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं असून अनेक ठिकाणी ट्रॅफिक जॅमची परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 1.5 तासापासून जोरदार पाऊस सुरू असल्यानं दुचाकी तसंच सायकलस्वार यांना आपलं वाहन पायी न्यावं लागत आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर जिल्ह्यात एक दोन ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, वारा आणि जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या तात्पुरत्या यादीत भारतातल्या 7 नवीन नैसर्गिक स्थळांचा समावेश करण्यात आला. या नवीन स्थळांमध्ये महाराष्ट्रातलं पाचगणी आणि महाबळेश्वर इथलं डेक्कन ट्रॅप्सचा समावेश आहे. मूलभूत गरज बनलेल्या वीज क्षेत्रांमध्ये महावितरण अभियंत्यांच्या कामगिरीचा उज्ज्वल आणि ऐतिहासिक वारसा आहे. राज्याच्या प्रगतीमध्ये योगदान देण्यासह अंधारलेल्या वाटा घरे प्रकाशाने उजळण्याचे भाग्य महावितरणचे अभियंत्यांना मिळालं आहे. समाधान देणारी सेवा देणं आपलं कर्तव्य आहे, असे मार्गदर्शन महावितरणच्या संचालकांनी मनोगतांमधून केलं. भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त महावितरणच्या प्रकाशगड मुख्यालयात आज राष्ट्रीय अभियंता दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.